राजू आरशात पाहतो माझी मुलगी एक वर्षाची होती एक दिवस मी तिच्यासमोर आरसा धरला स्वतःच्या प्रतिबिंबाकडे ती पाहतच राहिली तिला कडेवर घेऊन आरशासमोर नेले दोघांची प्रतिबिंबे पाहून ती हसू लागली आनंदित झाली ते पाहून माझ्या मनात आले की जंगलातले प्राणी पाहण्यात पाण्यात आपले प्रतिबिंब बघत असतील त्यांना त्याबद्दल काय वाटत असेल त्यांना जर आपण आरसा दाखवला तर काय होईल काय करतील बरे ते घरी पाळलेल्या प्राण्यांपैकी आरशात बघून कोण कसे वागेल याची खरोखर मला खूप उत्सुकता लागली आरसा घेऊन मी घरी पाळलेल्या माकडांकडे गेलो राजू आणि बबली ही दोन्ही माकडे त्यांच्या उंच ठेवलेल्या खोक्यावरून माझ्याकडे बघत होती मी जवळ गेलो आणि एकदम आरसा राजू समोर धरला मानेवरचे केस फुगून दात विचकवत त्याने आरशात पाहिले आरशातील माकड दात विचकवत आहे हे पाहिल्यावर तो चांगलाच घाबरला आणि बबलीच्या अंगावर ओरडत धावला बबली आरशाकडे येऊ लागली तिला राजूने मागे ओढले मग परे परत मग परत हळूच वळून आरशात पाहू लागला स्वतःला बघून तो झटकन दुसरीकडे बघत होता पण आरशात पाहण्याचा मोह टाळू शकला नाही आरशात जरी दुसरे माकड असले तरी ते चाल करून पुढे येत नाही हे पाहिल्यावर राजू थोडा धीड झाला आरशात स्वतःला चांगले निरखून पाहू लागला लांबून विचित्र आवाज काढला की आरशातले माकड काहीच आवाज करत नाही समजल्यावर तो बुचकळ्यात पडला राजूने स्वतःची पाठ खाजवली मान खाजवली आरशाकडे पाहायचे नाही असे ठरवून बसला बबली पुढे आली बबलीमुळे त्याला धीर आला असावा मागचा पाय लांब करून तो आरशाकडे येऊ लागला आरशातून एक पाय येताना पाहून झटक्यात त्याने पाय मागे घेतला पुन्हा पाय मागे करत करत त्याने शेपटी एकदा पाय आरशाला लावला पाय कोणी धरला नाही व काही चावत नाही हे त्याला कळाले त्याने तोंड जवळ येऊन आरशाचा वास घेतला आरसा चाटला दात विचकले आपल्याला या वस्तूंपासून धोका नाही अशी त्याची खात्री झाली मग त्याने आरसा हातात घेतला दोन्ही हातांनी धरून दूर केला परत जवळ आला परत जवळ आणला समोर धरला स्वतःला पाहत एका हाताने आरशाच्या मागे कोणी आहे का म्हणून चाचपून पाहिले शेवटी आरसा उलटा करून मागे कोणी नाही याची त्याने खात्री करून घेतली राजू माकडाच्या या सर्व कृतीने मला खरोखरच नवल वाटत होते लेखक विलास मनोहर राजू आरशात बघतो कथा कशी वाटली ते नक्की कळवा आणि नवनवीन कथा आणि कवितांसाठी बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद